खोटी कागदपत्र सादर करून युपीएससीची दिशाभूल करत I A S पद मिळवणाऱ्या pooja khedkar यांना अंतरिम जामिनापासून तात्पुरता दिलासा मिळालेला आहे. हा दिलासा दिलेला आहे दिल्ली उच्च न्यायालयानं. आज दिल्ली उच्च न्यायालयानं pooja khedkar यांना अंतरिम दिलासा देताना काही महत्त्वाची निरीक्षणं नोंदवलेली आहेत. नेमकं आज दिल्ली उच्च न्यायालयामध्ये सुनावणी दरम्यान काय झालं तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रमोद जगताप आणि सकाळ माध्यम समूहाच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. एक ऑगस्ट रोजी pooja khedkar यांचा अटकपूर्व जामीन patiala high court नं नाकारल्यानंतर pooja khedkar यांनी दिल्ली उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली होती. नऊ ऑगस्ट रोजी त्या प्रकरणी सुनावणी होणार होती, मात्र ती सुनावणी पुढे ढकलून आज झाली. जस्टिस सुब्रमण्यम प्रसाद यांच्या पीठासमोर ही सुनावणी झाली आणि ही सुनावणीच्या दरम्यान युपीएससीच्या वतीनं असेल किंवा दिल्ली पोलिसांच्या वतीनं असेल आज प्रामुख्याने युक्तिवाद केला गेला आणि pooja khedkar यांना अटकपूर्व जामीन का देऊ नये या पद्धतीनं त्यांचा युक्तिवाद होता. मात्र त्यांच्या युक्तिवादानंतर दिल्ली उच्च न्यायालयाने काही महत्त्वाचे निर्णय किंवा महत्त्वाचे मुद्दे मांडले आणि pooja khedkar यांचा अटकपूर्व जामीन काही काळासाठी मंजूर केलेला आहे. मंजूर केला असं म्हणता येणार नाही, थेट दिल्ली उच्च न्यायालयाने असं म्हटलं की एकवीस ऑगस्टपर्यंत pooja khedkar यांना अटक करता येणार नाही. अटक करता येणार नाही याचा अर्थ pooja khedkar यांचा अंतरिम जामीन काही काळासाठी मंजूर झालेला आहे. थेट जरी कोर्टानं तसं म्हटलेलं नसलं तरी त्याचा अर्थ तसाच निघतो. पण हा अटकपूर्व जामीन किंवा हा निर्णय कोर्टानं देताना काही महत्त्वाचे निरीक्षणं किंवा काही महत्त्वाचे मुद्दे कोर्टानं मांडले. कोर्टानं असं म्हटलं की या सगळ्या प्रकरणामध्ये pooja khedkar याचा हिचा एकटीचा हात दिसतो, म्हणजे युपीएससी सोबत जो फ्रॉड केलेला आहे असं युपीएससीचं म्हणणं आहे किंवा दिल्ली पोलिसांनी त्या अनुषंगानं जो गुन्हा दाखल केलेला आहे या सगळ्यामध्ये pooja khedkar या एक, यांचा एकटीचा हात दिसतो, त्यामुळं दुसऱ्या कोणी त्यांना मदत केलेली नाही असं दिसतं, त्यामुळे त्यांना लगेचच कोठडीची गरज आहे का असा देखील एक प्रश्न आजच्या सुनावणीवेळी कोर्टानं उपस्थित केल्याचं बघायला मिळालं. सोबतच कोर्टानं असं म्हटलं की हे प्रकरण विचाराधीन असताना पूजाला अटक करता येणार नाहीये, म्हणजे आमच्या समोर हे प्रकरण सध्या आहे, या प्रकरणाची सुनावणी दिल्ली उच्च न्यायालयामध्ये सुरू आहे, त्यामुळं या प्रकरणावरती सुनावणी सुरू असताना pooja khedkarला अटक करता येणार नाहीये. pooja khedkarला तात्काळ अटक करावी अशा पद्धतीची मागणी दिल्ली पोलिसांच्या वतीनं युक्तिवादामध्ये केली गेली होती. त्यांनी सांगितलेलं होतं की pooja khedkar हिनं कशा पद्धतीनं फ्रॉड केलेला आहे, व्यवस्थेसोबत फ्रॉड केलेला आहे, अशा पद्धतीचा युक्तिवाद युपीएससी असेल किंवा दिल्ली पोलिसांचा होता. त्यामुळं असं कोर्टानं म्हटलं की तिला तात्काळ अटक करणं आवश्यक नाहीये, आवश्यक वाटत नाही. कोर्टानं असं म्हणत असतानाच पटियाला हाऊस कोर्टानं pooja khedkarचा अटकपूर्व जामीन जो फेटाळला होता त्या जामिनाच्या अनुषंगानं देखील एक टिप्पणी केलेली आहे. त्यावेळी कोर्टानं असं, असं म्हटलं की पटियाला हाऊस कोर्टानं जास्तीत जास्त भर जो आहे तो युक्तिवादादरम्यान आरोपांवरती, pooja khedkarवरती जे आरोप केले गेले होते त्या आरोपांवरती दिसतो, पण तिला जामीन, तिचा जामीन फेटाळताना फक्त एक पॅराग्राफ लिहिला गेला होता, अशा पद्धतीचे देखील विधान केलं आहे. कोर्टानं आज या प्रकरणी दिल्ली पोलीस असतील किंवा युपीएससी या दोघांनाही नोटीस पाठवलेली आहे आणि त्या दोघांचं उत्तर जे आहे ते सविस्तर पद्धतीनं एकवीस ऑगस्टपर्यंत मागवलेलं आहे आणि एकवीस ऑगस्टला या प्रकरणाची सविस्तर सुनावणी होणार आहे. यातला हाच महत्त्वाचा मुद्दा आहे की एकवीस ऑगस्टपर्यंत दिल्ली पोलिसांना pooja khedkarला अटक करता येणार नाहीये. pooja khedkarला हा क्षणिक दिलासा जरी असला तरी एकवीस ऑगस्टला जेव्हा युपीएससी असेल किंवा दिल्ली पोलीस असतील हे जेव्हा उत्तर सादर करतील त्यावेळी त्यानंतर नेमकं कोर्टाचं काय भूमिका असेल किंवा कोर्ट त्यावेळी तिला अटकपूर्व जामीन मंजूर करतं की तिचा ज्या पद्धतीनं पटियाला हाऊस कोर्टाने तिचा जामीन फेटाळला तशाच पद्धतीचा पूजा खेडकरचा जामीन फेटाळला तर हे बघावं लागणार आहे. पण सध्या तरी पूजा खेडकरला एकवीस ऑगस्टपर्यंत क्षणिक दिलासा दिल्ली उच्च न्यायालयाचा मिळाला आहे असंच आपल्याला एक प्रकारे म्हणावं लागेल.